आज की जय.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
अरे या सिडकोचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय,
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय, खाली मुंडक वर पाय.
या सिडकोचं करायचं काय? नमस्कार, मी दत्तात्रय वरपे. दिनांक दहा म्हणजे कालपासून सोमवारपासून आम्ही धरणे आंदोलन सिडको प्रशासनाच्या विरोधात सुरू केलेलं आहे. सिडकोने आम्हाला दोन वर्षापूर्वी आमच्या चौदा प्रकारच्या मागण्या होत्या, सविस्तर निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं आणि सिडकोने सुद्धा त्या मागण्या मान्य करून जेव्हा आम्ही आमरण उपोषण केलं होतं त्या मागण्या मान्य करून सिडकोने आम्हाला लिहून दिलं होतं की दोन वर्षात आम्ही तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करू. प्रत्येक कामावरती त्यांनी स्वतः अगदी मुद्देसूद लिहून दिलेला असताना सुद्धा आजपर्यंत काम झालेलं नाही. आमच्या एक प्रकारे नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सिडकोने केलेलं आहे. सावत्र आईच्या मुलासारखी आम्हाला वागणूक दिली जात आहे. सिडकोच्याच परिसरात एकीकडे चांगलं काम होतं, एकीकडे होत नाही असा भेदभाव सुरू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही वर्षश्राद्ध आंदोलन केलं.
या सिडको प्रशासनाच्या विरोधामध्ये एक जल आंदोलन छेडलेलं आहे आमचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय वरपे यांनी, आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व सिडकोचे नागरिक या ठिकाणी यांच्यासोबत आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि ज्या आमच्या मागण्या आहे त्या मागण्यांचं निवेदनही अ, सिडकोला दिलेलं आहे. त्यांनी मागण्या मान्य करण्याचं आश्वासनही दिलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं काम ते करत नाही आहे. त्याच्यामुळं आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि आमच्यावर ही अशी वाईट वेळ आलेली आहे की आमच्या हक्काच्या
तो संगीता नितीन महामुनी, मी ए सेक्टरमध्ये राहते. आमच्या इथं ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे, पाणी नाही नळाला व्यवस्थित, रोड नाही आहे. आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला मागं, पण त्यांनी काही सुधारणा केली नाही. झोपडपट्टीच्या वर एरिया झालेला आहे आमचा. त्याला सायकल काढता येत नाही का काही नाही, पडतात मुलं, असा रोड झालेला आहे.
तुमची मागणी काय?
हे सगळं सिडकोनी केलं पाहिजे आमचं रोडचं काम, ड्रेनेजचं काम. ड्रेनेज आठ दिवसाला चोकअप होतात.
माझं नाव सौ विमल श्रीरंग हांडे. मी ए सेक्टरमध्ये राहते. आमच्या इथलं ड्रेनेज इतकं खोल होतं की त्याच्यात ते पाणी इतकं साठत होतं की त्याच्या मच्छर, डास, आमच्या रोगराई एवढी वाढली आहे या सेक्टरमध्ये की डेंग्यूचे सुद्धा पेशंट निघले मागं. आम्हाला फक्त आशेवर ठेवलं आहे सिडकोवाल्यांनी. आमची आशा पूर्ण करण्यासाठी आम्ही दोन वर्ष काढले आशेवरती, आता तरी त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करावं. ड्रेनेज
आज की जय.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
अरे या सिडकोचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय,
या प्रशासनाचं करायचं?